वर्ग संघर्ष हा श्रमिकांचा आत्मा आहे, असं प्रतिपादन माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केलं. सिटूच्या पंचावन्नव्या वर्धापन दिनानिमित्त ते बोलत होते.
कोट्यवधी श्रमिक असणाऱ्या भारत देशात संघटित असंघटित उद्योगधंद्यात काम करणाऱ्या कामगार कर्मचाऱ्यांना कामगार कायद्याचे लाभ आणि त्यांचे न्यायिक अधिकार मिळवून देण्यासाठी तीस मे एकोणीसशे सत्तर साली सेंटर ऑफ इंडिया ट्रेड युनियनची स्थापना करण्यात आली. या सीटूच्या माध्यमातून अनेक कामगारांना त्यांचे न्याय आणि अधिकार मिळवून देण्यासाठी संघर्षाचे विविध साधनं आणि माध्यमं वापरून संघर्ष उभा करण्यात आला. या वर्ग संघर्षाच्या जोरावर श्रमिकांना आणि कामगार कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम अविरतपणे चालू आहे. परंतु या देशातील सत्ताधारी ज्या श्रमिकांनी रक्त सांडून कामगार कायदे मिळवले ते पायदळी तुडवून त्यांना बेघर करून देशोधडीला लावत आहेत. जगण्या मरण्याची लढाई सुरू असताना जाती धर्माचं विष समाजात पेरून त्यांच्या मूळ प्रश्नापासून परावृत्त करून माती भडकवण्याचं काम सरकार करत आहे. यासाठी कामगारांनी एक होऊन याविरुद्ध संघर्ष अधिक तीव्र केला पाहिजे, असं प्रतिपादन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी सीटूच्या पंचावन्नाव्या वर्धापन दिनाच्या अभिभाषणात व्यक्त केलं.
लाल झेंड्याला विकत घेणारा माणूस अजून जन्माला आलेला नाही आहे. कोणाचाही एक रुपया न घेता कार्यकर्त्यांनी जे स्वाभिमान दाखवलं, लाल झेंड्याला तुम्ही खरी सलामी दिली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आता आपल्या पुढे दुसरं आव्हान येणार आहे.